नमस्कार आपण पाहत आहात आय बी एन जनमत न्यूज बंगालच्या कीर्ती संपन्न भूमीत सांगोला तालुक्यातील गलाई बांधवांनी नाव लैक केला आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील पाच वर्षांपूर्वी मी बंगालच्या भूमीमध्ये आलो होतो त्यावेळी मी आमदार व्हावे यासाठी सांगोला तालुक्यातील गलाई बांधवांनी कालिका मातेस नवस केले होते तुम्हाला गलाई बांधवांची इच्छा पूर्ण झाली व मी तालुक्याचा ता आमदार झालो माझ्या आमदारकीसाठी तुम्ही केलेले नवस उद्याच्या निवडणुकीपूर्वी फेडावे त्यामुळे पुन्हा आपणास काली मातीचे आशीर्वाद मिळणार आहेत आपले कुटुंब घरदार सोडून तालुक्यातील गलाई बांधव व्यवसायानिमित्त कलकत्ता बंगाल येथे आले आहेत ते आता मॉडर्न झाले असून सोने चांदीच्या व्यवसायात आता आधुनिकता आणले आहे तालुक्यातील गलाई बांधवांनी बंगालमध्ये आपले अस्तित्व सिद्ध करीत सांगोला तालुक्याचा ता नाव लौकिक के केलं आहे आमदार शहाजबाब पाटील यांनी गलाई बांधवांना मार्गदर्शन करीत त्यांच्या अडीअडचणी समजून घेतला घेतल्या सांगोला तालुक्यातील लोकप्रिय आमदार शहाजबा पाटील यांनी शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कलकत्ता बंगाल येथे गलाय बांधवांची भेट घेतली व त्यांना मार्गदर्शन करीत हितगुज साधले यावेळी आमदार शहाजीबाब पाटील यांनी गलाय बांधवांचे विशेष कौतुक केले वैचारिक क्रांतिकारांनी बंगालची भूमी पवित्र केली बंगालच्या भूमीला एक वैचारिक वारसा आहे तालुक्यातील बांधवांचे भाग्य या भूमीमध्ये आपण व्यवसाय निमित्त आला आहात हा व्यवसाय सुद्धा सध्या दिमागदार झाला आहे या मोटा दोका पत ही, या व्यवसायात मोठा धोका व्यवसायामध्ये आपण धनलक्ष्मी वैभव प्राप्त केले आहे तुम्ही या पैशातून सांगोला तालुक्याला समृद्ध बनवले या ठिकाणी तुम्ही तुमचे कौशल्य प्रामाणिकपणा सिद्ध करून आपले व सांगोला तालुक्याचे नाव उज्ज्वल केले आहे यावेळी गलाई बांधवांनी आमदार शाहबा पाटील यांचे स्वागत भव्य स्वागत व सत्कार करून आगामी राजकीय वाटचालीस शुभेच्छा देत पुन्हा एकदा आमदार व्हावे यासाठी सदैव आपल्या पाठीशी रवाशे आश्वासन दिले यावेळी पश्चिम बंगालमध्ये व्यवसाय निमित्त आलेले बांधव शहाजी जाधव शंकर शेठ अजित भैया उमेश भैया उत्तम झरे सूरज बिर्जे महादेव जरे राम चव्हाण संजय दिगे दत्ता बुलबुले यांच्यासह आमदार शहाजीबाबू पाटील यांच्या समेत शिवसेनेचे पदाधिकारी व मान्यवर माजी नगरसेवक प्राध्यापक संजय देशमुख दादासाहेब लवटे धनंजय काळे सागर भैया पाटील शहाजी दिगे यांच्यासह गलाई बांधव व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते